ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात घर फोडून एक लाख सत्याऐंशी हजाराचा मुद्देमाल लंपास. जयसिंगपूर येथील माने केअर हॉस्पिटल लगत असलेल्या शिंदे कॉलनीत जयश्री चंद्रकांत शेट्टी यांचे घर फोडून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांचा एक लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना रविवारी दुपारी उघडकीस आली आहे. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की जयश्री शेट्टी या शनिवारी दुपारी कोगनोळी, तालुका कवठे महांकाळ येथे बहिणीकडे गेल्या होत्या. त्या रविवारी दुपारी बाराच्या सुमारास परत आल्यानंतर कडी कोयंडा उचकटलेला दिसून आला. घरातील असलेल्या कपाटामधील लॉकर फोडून चोरट्यांनी दहा ग्रॅमचे सोन्याचे मणी, चांदीचे ब्रेसलेट, पैजण दोन जोड, चांदीची चैन, जोडवे, कॉईन, पूजेचं साहित्य असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.